नूल इथं शैक्षणिक साहित्य वाटप, नवागत स्वागत आणि पालक मेळावा उत्साहात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पालक शिक्षक समन्वय गरजेचा, संजय जाधव. शाळा, पालक आणि शिक्षकांनी एकत्रित प्रयत्न करावेत, सचिन शिंदे.
नूल येथील Indiradevi Jadhav New English School Technical and ज्युनियरमध्ये गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत आणि पालक मेळावा अशा संयुक्त कार्यक्रमाचं आयोजन उत्साहात करण्यात आलं. यावेळी शाळेचे सुपरवायझर संजय जाधव यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी पालक आणि शिक्षक यांच्यात योग्य समन्वय असणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन केलं. संजय जाधव म्हणाले की, पालक शिक्षक पाळ्याचा त्रिकोण जर योग्य साधला तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास शक्य होतो. मुलांच्या भविष्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील असतो. त्यात शाळेने आणि पालकांनी एकत्रित काम केलं पाहिजे. अध्यक्षस्थानी प्राचार्य TB Desai होते. प्रमुख पाहुणे म्हणून इराप्पा कंकणवाडी, राजश्री सावंत उपस्थित होते. कोजिमाशी पतसंस्थेचे चेअरमन सचिन शिंदे यांनी शिक्षक आणि पालक यांच्यातील मजबूत नातेसंबंधावर भर दिला. त्यांनी सांगितलं की, शिक्षक विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक आणि मित्र असतात. पालकांनीही शाळेतील उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा, संवाद वाढवावा आणि मुलांच्या अडचणी समजून घेत सहकार्य करावं. या कार्यक्रमात सर्व नवागत विद्यार्थ्यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. सदाशिव बालेशगोळ यांच्या स्मरणार्थ विकास बालेशगोळ आणि सुजाता बालेशगोळ यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. पूनम बस्ताडे, राजश्री सावंत, अश्विनी मुरकुटे यांनी मनोगत व्यक्त केली. प्रास्ताविक महेंद्र कानडे यांनी केलं. सूत्रसंचालन शेखर कुरणे यांनी केलं, तर आभार प्रवीण बागडी यांनी मानले. याप्रसंगी श्रीशैल शाखरे, संजय थोरात, विजया सूर्यवंशी, शीतल कल्याणी, रमेश चौगले, अनुज दिवटी, अर्चना पवार, मनोहर मांगले, भीमप्पा देसाई यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.